आणि यानंतरची बातमी शक्तिपीठ महामार्गासंदर्भातली. बागायती जमीन शक्तिपीठला देणार नाही असा पवित्रा आता शेतकऱ्यांनी घेतलाय. शेतकऱ्यांनी विरोध करताच आता शक्तिपीठाची मोजणी सुद्धा बंद करण्यात आली आहे. बाधित शेतकऱ्यांनी आता धरणे आंदोलनाची सुद्धा हाक दिलेली आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी आम्ही आमची बागायती जमीन देणार नाही असा आक्रमक पवित्रा जो आहे तो शेतकऱ्यांनी घेतला आणि शेतकऱ्यांच्या या आक्रमक पवित्र्यानंतर आता शक्तिपीठ महामार्गाची जी मोजणी आहे ती आता बंद करण्यात आली आहे.
सरकारचं करायचं काय? जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
आज जे काय शक्तिपीठ महामार्ग जात आहे पळसगाव मधून, तर याला एका गावाचा कुठला विरोध नसून पूर्ण जिथून जिथून शक्तिपीठ चाललाय पूर्ण शेतकऱ्याचा विरोध आहे. आज 10-10 20-20 गुंठे वावर आहे शेताला. आज रोजमजुरी करून बाया खातात, तर हे वावर जर गेलं तर काय भेटणार? त्याच्यामुळे शक्तिपीठ रद्द करून सरकारला एवढीच विनंती आहे की शक्तिपीठ रद्द करून हे करावं.